कोकणचे प्रभावी नेते Vaibhav Khedekar मनसेतून बडतर्फ झाल्यानंतर ते भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या प्रयत्नात आहेत, पण हा पक्षप्रवेश अजूनही वेटिंगवरच असल्याचा दिसतोय. काल म्हणजेच 23 सप्टेंबरला Ratnagiri तून 40 ते 50 गाड्यांच्या ताफ्यासह मुंबईत दाखल झालेले Vaibhav Khedekar शेकडो कार्यकर्त्यांसह bhajap प्रदेश कार्यालयात पोहोचले. यावेळी बॅनर, घोषणा आणि उत्साहाच्या लाटेत ते आले, पण यावेळी पुन्हा एकदा त्यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आलाय. खरं तर त्यांचा हा पक्षप्रवेश तिसऱ्यांदा हुकलाय, त्यामुळे वैभव खेडेकरांना bhajap हिरवा कंदील कधी दाखवणार असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या आदेशानुसार मनसे नेते अविनाश जाधव, संदीप देशपांडे यांनी मनसेचे कोकणातील नेते तसेच खेडचे माजी नगराध्यक्ष Vaibhav Khedekar यांच्यासह राजापूर Ratnagiri चे अविनाश सौंदळकर, चिपळूण Ratnagiri चे संतोष नलावडे, त्याचबरोबर माणगाव रायगडचे सुबोध जाधव यांना पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे पक्षातून बडतर्फ केलं असल्याचं एका पत्राद्वारे त्यांनी जाहीर केलं. त्यानंतर अस्वस्थ झालेले Vaibhav Khedekar हे कुठल्या पक्षात प्रवेश करतील याची उत्सुकता सर्वांनाच लागून होती. दरम्यान त्यामुळे नाराज झालेले Vaibhav Khedekar यांनी त्यांची नाराजी माध्यमांना बोलून दाखवली. ते म्हणाले की ज्या पक्षासाठी 20 वर्ष जीवाचं रान करून एकनिष्ठ राहिलो त्याच पक्षाने एक प्रकारे बडतर्फीच्या कारवाईने निष्ठेचं फळच दिल्याची दुःखद भावना यावेळी Vaibhav Khedekar यांनी बडतर्फी आदेश निघताच बोलून दाखवली. दरम्यान गणेशोत्सव दरम्यान कोकणातील मंत्री नितेश राणे यांची भेट घेऊन त्यांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार 4 सप्टेंबर रोजी नरिमन पॉइंट मुंबईच्या bhajap प्रदेश कार्यालयात भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्यासह अन्य नेत्यांच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश होणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यावेळी शेकडो समर्थकांसह Vaibhav Khedekar हे पक्षप्रवेशाची तयारी करत होते. मात्र त्यावेळी मराठा आंदोलनामुळे तो पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला असल्याची माहिती त्यांच्यामार्फत देण्यात आली. एवढंच नाही तर bhajap नेते, खासदार तथा माजी मंत्री नारायण राणे यांची पण तब्येत त्यावेळी बिघडलेली होती, हे देखील एक कारण त्यावेळी सांगण्यात आलं होतं. त्यानंतर मनसे नेते Vaibhav Khedekar यांचा bhajap पक्षप्रवेशाचा मुहूर्त कधी निघतो असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. त्यानुसार काल दुपारी 3 वाजता पक्षप्रवेशाचे फ्लेक्स लागलेले आपल्याला पाहायला मिळाले.
त्यानुसार समर्थकांसह Vaibhav Khedekar मुंबईत दाखल झाले सुद्धा, परंतु bhajap कार्यालयाकडून पक्षप्रवेशाचे काही प्रेस नोट सुद्धा निघालेल्या नव्हत्या. दरम्यान Vaibhav Khedekar हे ravindra chavan यांच्या रायगड या बंगल्यावर दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी फक्त कर्मचारीच पाहायला मिळाले, कुठलेही बडे नेते त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. एवढंच नाही तर स्वतः ravindra chavan देखील या ठिकाणी उपस्थित नव्हते. एकीकडे असं असताना दुसरीकडे कालच्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर स्वतः नितेश राणे हे दिल्लीला केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे कामानिमित्त निघून गेले. त्यानंतर मात्र Vaibhav Khedekar यांची आणि समर्थकांची अस्वस्थता आपल्याला पाहायला मिळाली. प्रवेशाची जय्यत तयारी करून मुंबईत येऊन सुद्धा जर पक्षप्रवेश होत नसेल तर माशी नेमकी कुठे शिंकली हा प्रश्न आता सर्वांनाच पडला. परंतु काही विश्वसनीय सूत्रांकडून असं समजतंय की वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेशामागे पडद्यामागे मोठ्या हालचाली घडतायत. मुंबईतीलच एका बड्या प्रादेशिक राजकीय पक्षाचा नेता वैभव खेडेकरांचा bhajap पक्षप्रवेश होऊ नये याकरिता काम करत असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे आणि म्हणूनच कोकणातील नेते Vaibhav Khedekar यांचा bhajap पक्षप्रवेश रखडलेला आहे. त्यामुळे दुसऱ्यांदा पक्षप्रवेश हुकलेल्या Vaibhav Khedekar यांचा bhajap प्रवेश नक्की आता कधी होतोय हे येत्या काळातच स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.